कॅशलेस अर्थात रोकडरहित व्यवहार ही काळाची गरज, मात्र पुरेशा माहितीअभावी अनेक जण त्याचा वापर करत नाहीत. या पार्श्वभूमीवर सर्वसामान्य माणसानं रोकडरहित व्यवहार कसे करावे याविषयी मार्गदर्शन करण्यासाठी अर्थतज्ज्ञ तसंच उद्योजक राजेश कदम आज आपल्या स्टुडिओत आले आहेत. नमस्कार कदम सर, साडेनऊच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत.
नमस्कार, धन्यवाद.
जसं आता आपण म्हटलं की कॅशलेस रोकडरहित व्यवहार ही आता काळाची गरज आहे, पण हा जो व्यवहार आहे ह्याची सुरुवात नेमकी कशी झाली, कुठपासून झाली?
बरोबर. याची सुरुवात अतिशय पूर्वी म्हणजे सतराशे सत्तर साली युरोपमध्ये, ब्रिटनमध्ये लंडन क्लिअरिंग हाऊस ह्या प्रकारात म्हणजे चेक्स क्लिअरिंग व्हायचे, ही सुरुवात, चेक्सची जी सुरुवात क्लिअर व्हायची सुरुवात ॲज अ थर्ड पार्टी हे लंडन क्लिअरिंग हाऊस हे सेटअप झालं आणि हे पुन्हा हे वाढत गेलं.
हं. हं. हं, हं, हं. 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 हं.
जे त्यानंतरची पुढची सुरुवात जी झाली की त्याच्या पुढचा टप्पा जो आला अठराशे ऐंशी साली, जेव्हा लंडनमध्येच अठराशे ऐंशी साली एक क्रेडिट वाउचर पद्धत अंमलात आणली गेली आणि ही प्रॉव्हिडंट एक कंपनी होती, प्रॉव्हिडंट क्लोदिंग कंपनी, आणि त्या कंपनीने ही पद्धत आणली आणि पुढे याचा वापर क्रेडिट कार्ड याचा वापर येण्या अगोदर डायनर्स क्लब याचा ही जी कंपनी आहे ही यू एसमध्ये त्यांनी ही सुरुवात केली.
बर. हं. हं, हं, हं. हं, हं. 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 बर. हं.
काही रेस्टॉरंटना त्यांनी एनरोल करून घेतलं आणि हे चार्ज करून दोनशे लोकांना त्यांनी ही कार्ड वाटप केली.
बर. हं.
ही एकोणीसशे एकावन्न साली, अंदाजे एकोणीसशे एकावन्न साली डायनर्स कंपनीने ही कार्ड वाटप केली आणि वर्षभरातच ही दोनशे वर्ण संख्या पंचवीस हजारावर गेली आणि पंचवीस हजार नंतर ह्या कंपनीने एकोणीसशे बासष्ट साली हेच कार्ड हे credit card as well as तुमचं एक्सपेंडिचर करण्यासाठी, खर्च करण्यासाठी किंवा हॉटेलिंग करण्यासाठी असं वापरत गेले आणि क्रेडिट कार्ड ही सुरू झाली.
बर, बर. हं. हं. हं, हं.
त्यानंतर एकोणीसशे म्हणजे त्यानंतरच्या काही वर्षात जवळपास साधारण एकोणीसशे ऐंशीच्या सुमारास डेबिट कार्ड हा प्रकार आला, अंमलात आला आणि या प्रकारे हे कॅश विरहित म्हणजे रोख रक्कम विरहित याचा उगम अगदी पूर्वापार सुरू आहे.
हं. हं, हं. हं, हं. हं, हं.
फक्त आपल्या इथे भारतातच त्याची अलीकडे गरज भासते,
त्याची आपल्याला गरज भासते गरज भासते त्याची आणि त्याची उपयुक्तता कळते,
उपयुक्तता कळते. बरोबर आहे.
दैनंदिन जीवनामध्ये अगदी सर्वसामान्य माणसाला मग भाजी घ्यायची आहे, दूध घ्यायचे, अगदी किरकोळ गोष्टी ज्या घ्यायच्या असतात, बिस्किट पुडा घ्यायचा, अगदी छोट्या छोट्या गोष्टी, त्याच्यासाठी ही कॅशविरहित, कॅशरहित, रोकडरहित ही संकल्पना कशी काय योग्य ठरेल?
हम्म. ही संकल्पना तुम्ही अगदी बरोबर म्हणालात की ही संकल्पना जी आज अत्यंत सामान्य माणूस ही जी काही रोजच्या गरजा ज्या आहेत त्या रोजच्या गरजा ज्या आहेत, औषधं आहेत म्हणा किंवा फळं आहेत म्हणा किंवा तो जी मंडळी बिग बाजार किंवा तुमच्या रिलायन्स मॉल या ठिकाणी जात होती आणि तिकडनं भाजी घेत होती तेव्हा ते क्रेडिट कार्ड किंवा डेबिट कार्ड हे स्वाईप करून वापरून ही विकत घेत होती.
हम्म. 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 हम्म.
पण आपला जो रस्त्यावर जो भाजी विकतोय किंवा एखादा दूध विक्रेता आहे तर त्यांना अजूनपर्यंत लोकांकडे कॅश होती आणि लोकांकडे ही कॅश लोक द्यायचे आणि ती विकत घ्यायचे.
हम्म. हम्म.
आज लोकांकडे कॅशच जवळपास कमी झाल्यामुळे आज त्यांच्याकडे जर समजा आज माझ्याकडे दोन हजारच्या जागी दोनशे रुपयेच आहेत तर त्यांना ही उपलब्धता म्हणजे ई वॉलेट ही जी संकल्पना आहे किंवा क्रेडिट कार्ड स्वायपिंग मशीन ही जी आहेत, जसं मोबिक्विक नावाचं एक ॲप आहे तर ती वापरून अलीकडेच काही किराणा माल जे रोख रकमेशिवाय व्यवहार करत नव्हते तर हे किराणा माल जे व्यापारी आहेत त्यांनी सुद्धा ह्या गोष्टी सुरू केलेल्या आहेत.
हम्म. हम्म.
आणि लवकरच जर समजा तुमच्याकडे समजा हा भाजी विक्रेता हे क्रेडिट कार्ड स्वायपिंग मशीन घेऊन दिसला तर आश्चर्य वाटायची गरज नाही.
खरंय. म्हणजे पैसा आहे पण तो आपल्या पाकिटामध्ये नाहीये, त्यामुळे खर्च कसा करायचा हा जो प्रश्न आहे त्याच्यावर उत्तर आहे असं म्हणायला हरकत नाही.
हां, निश्चितच याच्यामध्ये उत्तर असं आहे की आज एकतर पैसा, तुम्ही आता एक एक फ्रेज यूज केली की पाकिटात नाही आहे पैसा, पण तुमच्या जर अकाउंटमध्ये असेल आणि तुमच्याकडे तुम्ही नेट बँकिंग हा पर्याय ऑलरेडी तुम्ही जर अगोदरच तो अवलंबला असेल तर त्या नेट बँकिंगच्या आधारे किंवा तुमच्याकडे क्रेडिट कार्ड असेल तर तुम्ही ह्या ई वॉलेट म्हणजे इलेक्ट्रॉनिक वॉलेट म्हणजे तुमच्याकडे जे काही समजा आपण म्हणतोय खिशात पैसे आहेत, पाकिट आहे पण पाकिटात पैसे नाही, पण हे इलेक्ट्रॉनिक वॉलेट जे आहे त्या इलेक्ट्रॉनिक वॉलेटमध्ये तुम्ही इलेक्ट्रॉनिकली पैसे ट्रान्सफर करू शकता आणि ह्या इलेक्ट्रॉनिक वॉलेट थ्रू तुम्ही कोणतीही गोष्ट ज्या गोष्टीवर तुम्ही एव्हरी डे बेसिस म्हणजे प्रत्येक दिवसातून म्हणजे जर समजा इलेक्ट्रिसिटी बिल भरायचे ते भरू शकता तुम्ही,
आणि हम्म. हम्म हम्म. हम्म.
कोणतंही महानगर गॅसचं बिल भरायचं आहे ते भरू शकता, तुम्ही मोबाईल बिल भरू शकता, तुम्ही समजा एखाद्या माणसाला पैसे पाठवायचे ते पाठवू शकता, एखादी गोष्ट मर्चंटाईज तुम्ही एखाद्या मर्चंटला पैसे द्यायचे आहेत म्हणजे एखादी गोष्ट विकत घेऊन तर ते देऊ शकता, किंवा तुम्ही कारनी जात म्हणजे तुम्ही कॅबनी जा टॅक्सीनी जाताय तर टॅक्सीनी जाताय तर तुम्ही त्या टॅक्सीचं बिल तुम्ही पेटीएमने किंवा अशा प्रकारच्या ॲपनी तुम्ही पे करू शकता.
हम्म हम्म. हम्म
ॲज वेल ॲज तुम्ही यामध्ये मूवी तिकीट सुद्धा म्हणजे चित्रपटाची तिकीटं, म्हणजे जेव्हा हे सुरू झालं डिमॉनिटायझेशन तर त्यानंतर असं बघण्यात आलं की अर्ध्या किमतीत तिकीटं ह्या ई वॉलेटवर उपलब्ध होती. तर अशा प्रकारच्या बऱ्याचशा ऑफर्स, प्रमोशनल ऑफर्स सुद्धा ह्या ई वॉलेटवर आपल्याला उपलब्धता, म्हणजे नॉट फक्त आपण पैसे आपल्या पाकिटात येत नाही.
हम्म. म्हणजे पैसे जरी दिसत नसले पाकिटामधले तरी बऱ्याच गोष्टींसाठी आपण त्याचा वापर करू शकतो आणि काही क्षणात, काही मिनिटात आपण त्याचा उपयोग करून घेऊ शकतो.
नक्कीच
पण हे वापरताना काळजी काय, नेट बँकिंग विशेषतः नेट बँकिंगचा वापर करताना काळजी काय घ्यायला हवी हे थोडक्यात अगदी काय सांगाल?
नेट बँकिंग करताना कोणतीही इन्फॉर्मेशन पहिल्यांदा तुमच्याकडे सोळा आकडी जो नंबर असतो, डेबिट कार्ड नंबर आहे किंवा क्रेडिट कार्ड नंबर आहे, याच्यात काही गोष्टी आहेत ना खूप कॉन्फिडेन्शियल असतात, ज्याच्यामध्ये तुमच्या कार्डच्या बॅकसाईडला सी व्ही व्ही नंबर असतो, त्यानंतर बऱ्याचशा कार्ड्सना आता पिन नंबर आलेला आहे. ह्या सगळ्या ज्या कॉन्फिडेन्शियल इन्फॉर्मेशन आहेत ह्या कुठल्याही व्यक्तीला कुठल्याही व्यक्तीला तुम्ही त्या सांगू नयेत किंवा डिस्क्लोज करू नयेत, दाखवू नयेत, कारण यामध्ये बऱ्याचशा बरेचसे फ्रॉडलंट कॉल येऊ शकतात. तुम्हाला फोनवरनं सुद्धा अशा गोष्टी होऊ शकतात की ज्यामध्ये तुमचं बरंचसं नुकसान होऊ शकतं. त्यामुळे अशा प्रकारचे व्यवहार करताना तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला काळजी घ्यावी लागते. आपण
म्हणजे थोडं सजग राहणं गरजेचं आहे. आपण जर सजग राहिलो, आपण जर योग्य काळजी घेतली, याची सगळी व्यवस्थित माहिती आपण करून घेतली तर कॅशलेस व्यवहार हे हळूहळू आपल्याकडे आता सुरुवात झालेलीच आहे आणि आता ते आपल्या अगदी सवयीचं होईल, काही वर्षांनी ते अंगवळणी आपल्या पडेल याची खात्री आहे.
खूपच बरोबर.
या विषयावर अगदी उपलब्ध वेळेत थोडक्यात तुम्ही जी माहिती दिली त्यासाठी मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.